एक लग्न स्त्रीला अनेक प्रकारांनी उद्ध्वस्त करतं. सप्तपदीच्या सातव्या पावलाने नवरा सखा होईलच याची शाश्वती नसताना लज्जामोहात मुलीला प्रथम माहेरच्या बालपणाची आहुती द्यावी लागते. ते आयुष्य पुन्हा नाही. झाडावरचे फूल म्हणजे आईवडिलांच्या सानिध्यात जगणारी मुलगी. खऱ्याखुऱ्या जीवनरसावर फुलणारी ती कळी. ती तोडली की संपलं. सासर फ्लॉवरपॉटसारखं असतं. तिथं मुलगी सजवली जाते, रुजवली जात नाही. स्मशानात गोवऱ्या जायची वेळ आली तरी बायका माहेर म्हटलं की क्षणभर कात टाकतात. आई वडील अगदी साधे भोळे, कदाचित संगोपनही नीट समजलेले नसलेले, तरीही मुली त्यांच्या आठवणीने गहिवरतात. यामागचं कारण हेच. कुणावर तरी प्रेम बसणं, त्यानंतर मनात निर्माण होणारी हुरहुर, त्यापाठोपाठ काहूर, या सगळ्या अवस्था डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. लग्नाला एकच दिशा असते, प्रेमाला अनेक. लग्न केलं म्हणजे एकमेकात प्रेम निर्माण होईल या चुकीच्या धारणेवरच समाज उभा आहे. प्रेम हे आकाशाइतकं उत्तुंग आणि विशाल आहे, तर लग्नसंस्था जमिनीला घट्ट धरून उभी आहे. म्हणूनच लग्नानंतर प्रेमाचं नातं निर्माण झालं नाही तर पायाखालची जमीन सरकायला लागते. नैसर्गिक धरणीकंप अधूनमधूनच होतात. अनेक घराघरातून होणाऱ्या धरणीकंपांची नोंद कुठल्याही वेधशाळेत घेतली जात नाही. त्या जमिनी तिथल्या तिथेच थरथरत राहतात. प्रेम निसर्गाने निर्माण केलं आणि लग्नसंस्था समाजाने. म्हणूनच अनेक भगिनींच्या पायात समाजाने घातलेल्या बेड्या त्यांना गळ्यात मंगळसूत्र म्हणून बाळगाव्या लागतात. पायातल्या बेड्या थेट गळ्यापर्यंत आल्यावर न आवडणाऱ्या साथीदाराबरोबर संसार करताना प्राण कंठाशी का येणार नाही? काही काही घरातून या मंगळसूत्रांचे गळफास होतात, पण मरेपर्यंत फाशी अशी मुक्ती मिळत नाही. प्रेमातून संसार फुलला पाहिजे, त्याऐवजी संसारातून मुलांची पैदास होते आणि त्यालाच आपण प्रेम समजून कवटाळत राहतो. प्रेम ही चैतन्याची खूण आहे. ते फुलतं आणि वरमाला बनवावी लागते. म्हणून केवळ अंतरपाट दूर केल्याने अंतर्मनाचं मिलन होईल याची शाश्वती नाही. आपल्यासमोर छोटी छोटी संकटे येतात. कुणाचा ना कुणाचा आधार मिळतो. आपण सावरतो. आपण सावरलो तरी मनावर उमटायचे ते चरे कायम राहतात. केव्हा तरी सहनशक्तीच्या शेवटच्या टोकावर पोहोचण्याची वेळ येतेच. स्फोट झाल्यानंतर समाज फक्त आश्चर्य व्यक्त करतो की अरे अमका तमका प्राणी असा कोसळेल असं वाटलं नव्हतं. पंचवीस पंचवीस वर्ष संसार केल्यावर कोणी घटस्फोट घेतला की नव्वद टक्के माणसं म्हणतात या वयात घटस्फोट, मग पंचवीस वर्ष काय केलं? पंचवीस वर्षे जास्तीत जास्त सहन केलं. अंतरपाट दूर होता क्षणी अनेकांचा प्रवास घटस्फोटाच्या दिशेने सुरू होतो.
पंचवीस वर्ष संसार केलाच नाही, फक्त सहन केलं. यातूनच अनेक जण दैववादी होतात. पत्रिका, कुंडल्या घेऊन सर्वत्र फिरतात. कोणाला मंगळ, कोणाचा वक्री राहू असं काही ना काही ऐकतात, जप करतात, नवस बोलतात. ही अशी सगळ्यांची केविलवाणी धडपड पाहून सगळ्याच माणसांबद्दल अपार कळवळा येतो आणि प्रचिती नसतानाही म्हणावंसं वाटतं, सर्वेपि सुखी संतु. ज्या गृहस्थाने मला पहिल्यांदा मैत्रीच्या नावाखाली पहिला चहा पाजला तेथे माझे पाऊल घसरलं होतं, कारण त्या चहाने घात केला. त्याचा पहिला फुकट स्पेशल चहा म्हणजे बोरातली अळी होती. त्याचाच पुढे तक्षक झाला. दहा बारा वेळा चहा झाल्यावर मग एका आलिशान हॉटेलमध्ये भलं मोठं जेवण, त्यापाठोपाठ भेटीदाखल लहान लहान वस्तू आल्या. ऑफिसर लोक नुसते सहीचे मालक. खरी कामं तुमच्यासारखी हातावर पोट असलेली माणसेच करतात, तेव्हा अशा प्रेझेंट्स घेण्याचा अधिकार तुम्हालाच आहे, अशा स्तुतीची फीत त्या वस्तूंना बांधण्यात येत असे. आतल्या वस्तूंपेक्षा आम्ही त्या फितीला जास्त फसत राहिलो. या पाठोपाठ घरातली माणसं, त्यांनी या प्रकारांना उघड पाठिंबा जरी दाखवला नाही तरी कडवा विरोधही दर्शवला नाही. एखादी गोष्ट न मागता स्वखुशीने दिली तर तिचा स्वीकार केला तर कसलं आलंय पाप, अशा तऱ्हेच्या शंका समाधानांना आम्ही बळी पडत गेलो. मग आमची कीर्ती पसरत राहिली, ज्याप्रमाणे एखाद्या वैद्याची, ज्योतिषाची कीर्ती पसरावी त्याप्रमाणे. असल्या कारभारात आम्हाला विश्वस्ताची जागा मिळू लागली आणि मग मोठमोठ्या ऑफिसरकडून आमचा सेफ्टी वॉलसारखा उपयोग केला जाऊ लागला. बुडत्याचा पाय खोलात हा न्याय येथेही आहे. या प्रवाहात तुम्ही पाणी अडवू लागलात की तुम्हाला जगणं शक्य होईल अशा गावी बदली करतात. त्या बदलीच्या हुकुमावर बढतीची सोनेरी फीत नव्हे, ताट बांधतात. मोठमोठ्या मंत्र्यांच्या शेकडो एकर जमिनी, आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते यांची फाईव्ह स्टार हॉटेल्स, द्राक्षाच्या बागा आपोआप होतात काय? आमच्यासारखे कितीतरी पाठ त्या जमिनी ओल्या ठेवतात. दारू पिणाऱ्याने शेवटपर्यंत दारूच प्यायची, जुगाऱ्याने जुगारीच राहायचं, तसेच लाच खाणाऱ्याचं. म्हणूनच म्हणालो, हे पाप त्या पहिल्या चहाचं. जो लहान मोह टाळू शकतो तोच मोठ्या मोहाकडे पाठ फिरवू शकतो. तुम्ही आम्ही सगळेजण भिकाऱ्यासारखे आहोत. संसार हे आपल्याला ओझं वाटतं. आपण ते कायम डोक्यावर घेतो. म्हणून स्वतःची पत्नी, मुलं, नातेवाईक हे सगळं आपल्याला झंझट वाटतं. जीवन ही न मागता लाभलेली पर्वणी आहे. संसाराचा भार घ्यावा तो पालखीसारखा. पालखीमधल्या आराध्य दैवताचं नाव असावं समर्पण. त्या पालखीत तुम्ही अहंकाराला जागा दिली की संसाराचे झंझट झालंच. नियतीने आम्हाला जीवनरथ जन्मापासून बहाल केलाय. आनंदाच्या दिशेने तुम्हाला तो वळवता आला पाहिजे. मैलाचा दगड म्हणजे मुक्कामाचे ठिकाण नव्हे. बाणाने दाखवलेली दिशा म्हणजे प्रवासाची समाप्ती नव्हे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात आणि किती अंतर कापायचं आहे याचा इशारा देतात. म्हणूनच संसाराचं गाठोडं पायाशी ठेवून त्या गाठोड्यावर उभे राहा. त्यामुळे तुमची उंची वाढेल आणि उंची वाढल्याशिवाय अमर्यादेचं दर्शन होत नाही.
एकदाच डोक्यावरचं गाठोडं खाली ठेवा, त्यावर उभे राहा, मोकळा श्वास घ्या. म्हणजे स्वतःचं अस्तित्व वगळल्यास सगळ्या दुनियेकडे झंझट म्हणून पाहण्याची कला अवगत होते. कोणत्याही माणसात बदल होईल ही अपेक्षा नको, उपदेश नको. म्हणजे प्रवास झंझट न वाटता ती एक आनंद यात्रा ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.